महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा ठाणे जिल्ह्यातील बुलंद आवाज आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा अध्यक्ष शैलेश शरद बिडवी यांची नुकतंच भिवंडी तालुक्यातील पडघे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी सर्व सदस्यांनी ही उपसरपंच पदाची निवडणूक बिनविरोध केली. याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. या निवडीवेळी येथील सरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक भास्कर घुडे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांचे याबद्दल अभिनंदन केले आहे. भविष्यात उपसरपंच पदाच्या माध्यमातून पडघे ग्रामपंचायत क्षेत्रात अधिकाधिक विकास करण्याचा मी प्रयत्न करेल, असे त्यांनी सांगितले. सर्वांचे त्यांनी आभार व्यक्त केले आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Bhiwandi.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.